नमस्कार, मी PRAMOD GOSAVI प्रतिबिंबमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. माढ्याचे माजी आमदार बबनराव शिंदे आणि विद्यमान आमदार अभिजित पाटील यांच्यामध्ये नव्याने श्रेयवादाचा एक मुद्दा आता ऐरणीवर येतो की काय अशी या मतदारसंघात परिस्थिती निर्माण झालेली आहे. माजी आमदार बबनराव शिंदे यांच्या कार्यकाळात माढा मतदारसंघातील सुमारे 100 कोटी रुपये खर्चाची विकास कामे मंजूर झालेली होती. या कामांना आता निधी मिळताना दिसतो आहे. वास्तव पाहता कार्यकर्त्यांशी संवाद साधण्याच्या हेतूने त्यांनी जो संवाद मेळावा घेतलेला होता त्या मेळाव्यात माजी आमदार शिंदे यांनी सांगितलं होतं की माझ्या कार्यकाळात 100 कोटी रुपयाची मंजुरी मिळालेली आहे, त्यासाठी अर्थसंकल्पीय तरतूद देखील त्यामध्ये झालेली आहे. ही कामं पूर्ण करून घेण्यासाठी मी पुढाकार घेणार आहे. आता त्यामध्ये मोडनिंबची औद्योगिक वसाहत असेल किंवा माढ्याचं क्रीडा संकुल असेल, या दोन्ही विषयाला सुरुवात झालेली आहे. यातल्या मोडनिंबच्या MIDCचा जो विषय आहे तिथली भूसंपादनाची प्रक्रिया आता गतिमान झालेली आहे. काल परवापासून त्या ठिकाणी मोजणीची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता तिथला तो प्रश्न मार्गी लागेल, त्यासाठी भूसंपादन होईल, MIDC होईल. माढा तालुका हा असा एक तालुका आहे की या तालुक्यामध्ये कुर्डवाडीला मिनी MIDC आहे, त्या पाठोपाठ टेंभुर्णीला MIDC आहे आणि आता मोडनिंबला होते आहे. रोजगारांच्या संधी उपलब्ध होण्यासाठी या MIDCची नितांत आवश्यकता आहे. माढेकरांचीही तशी अपेक्षा होती, परंतु माढेकरांना अजून तरी ठेंगा दाखवला गेलेला आहे. क्रीडा संकुलाचा जो विषय आहे तो सुशीलकुमार शिंदे मुख्यमंत्री असताना त्यांच्या सरकारने घेतलेला तो निर्णय आहे. प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी क्रीडा संकुल असावं असा निर्णय त्यांच्या सरकारने घेतलेला होता. त्या अनुषंगाने माढ्यात जागा उपलब्ध असतानाही जागा नाही अशी सबब पुढे करून माढ्याचं क्रीडा संकुल हे कुर्डवाडीला एका खाजगी शिक्षण संस्थेच्या माथी मारण्याचा प्रयत्न देखील झाला होता. परंतु माढेकरांच्या तीव्र आंदोलन आणि त्यावेळी विधान परिषद सदस्य असलेले ॲडव्होकेट धनाजीराव साठे यांच्या प्रयत्नातून माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्या सहकार्यातून हा विषय माढ्यासाठी क्रीडा संकुल मंजूर झालं. जागा संपादन झाली, ऑलरेडी ती सरकारचीच होती, ती मिळाली. त्या पाठोपाठ त्या ठिकाणी एक कंपाऊंड झालं आणि कसंबसं क्रीडा संकुल उभं राहिलं. परंतु या क्रीडा संकुलामध्ये खेळाडूंसाठी आवश्यक असणाऱ्या अनेक सुविधा प्रलंबित राहिल्या होत्या. यासाठी आमदार शिंदेंचा कार्यकाल संपत असताना आमदार शिंदेंच्या प्रयत्नातून 3 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला होता. या निधीमध्ये नंतर त्यांनी वाढही करून घेतली, तो 5-5.5 कोटीच्या घरात गेला. आता ही कामं टेंडर प्रक्रियेत आली असताना विद्यमान आमदार अभिजित पाटील यांनी या दोन्ही प्रश्नांचा पाठपुरावा करायला सुरुवात केलेली आहे.
त्या एक लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची ती भूमिका रास्त आहे. परंतु समर्थकांमध्ये एक भीती अशी व्यक्त होताना दिसते आहे की आमच्या नेत्यांनी मंजूर केलेली ही कामं आता त्याचं श्रेय मात्र विद्यमान लोकप्रतिनिधी घेतात की काय, यावर भावना व्यक्त होताना दिसतात. वास्तविक पाहता पूर्वसुरीच्या कामांना पाठपुरावा करणं हे लोकप्रतिनिधीचं काम आहे. परंतु अभिजित पाटील यांनी जे प्रश्न यापूर्वीच सरकारनं मंजूर केलेले आहेत किंबहुना ते निर्णय प्रक्रियेत आहेत, अशा प्रश्नांना उचलत विधिमंडळात ती मांडली गेली. त्यामुळं या भावना व्यक्त होताना आता आपल्याला दिसत आहेत. वास्तविक पाहता या <clears throat> दोन प्रश्नाव्यतिरिक्त तुळजापूर ते शिंगणापूर हा रस्ता होणं अतिशय गरजेचं आहे. हा रस्ता ज्या भागातून जाणार आहे त्या दुष्काळी पट्ट्यातील गावांना एका राजमार्गावर येण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. त्यातून त्यांच्या विकासाला, कृषी विकासाला चालना मिळण्याची देखील शक्यता आहे. परंतु हा रस्ता न्यायचा कोणीकडून यावरून झालेल्या वादातून हा प्रश्न रखडला गेला. त्यावेळेला यासाठी तुळजापूर ते शिंगणापूर अशी पदयात्रा शिवसेनेचे त्यावेळचे नेते संजय कोकाटे यांनी काढली होती. त्यांच्या म्हणण्यानुसार हा रस्ता हा तुमचं माढा, तुळजापूर, माढा, शेटफळ, बावी, सॉरी शेटफळ नाही, बावीवरून मोडनिंब, करकंब असं पुढं शिंगणापूरकडे जायला पाहिजे. तर आमदार शिंदेनी आणखी एक रस्ता सुचवला होता, तो होता तुळजापूर माढा, म्हणजे वैरागवरून माढा, माढ्याहून भूताष्ट, होळं, उजनी पुढं असा तो सुचवलेला रस्ता होता. या दोन्ही रस्त्यांची काम प्रश्न आजही प्रलंबित आहेत. हे दोन्ही रस्ते झाले तर या भागात दळणवळणाच्या सुविधा निर्माण होऊन या भागातील विकासाच्या विकास कामांना गती मिळू शकते, विकासाला गती मिळू शकते. परंतु आता या प्रश्नांचा पाठपुरावा कोण करणार हा खरा प्रश्न आहे. कारण विद्यमान आमदारांनी याबाबतीत लक्ष घालणं गरजेचं आहे. त्यांनी पहिली कामं जी आमदार शिंदेंच्या कार्यकाळातली मंजूर झालेली आहेत तो विषय सोडावा, परंतु जी अपूर्ण कामं आहेत किंबहुना ज्यांना अद्याप मंजुरी मिळालेली नाही या कामांच्या मंजुरीसाठी त्यांनी प्रयत्न करणे गरजेचं आहे. माढ्याच्या पाण्याचा प्रश्न आहे, जो प्रश्न आता अंतिम मंजुरीच्या प्रतीक्षेत मंत्रालयात अडकलेला आहे, तो असेल. याबरोबर या गाव तालुक्यातले अनेक गावं अशी आहेत की जिथं जानेवारी महिना संपल्यानंतर पिण्याच्या पाण्याची समस्या जाणवायला लागते. उदाहरण द्यायचं झालं तर तुळशीचं घेता येईल. या गावच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी सुद्धा प्रयत्न होणं गरजेचं आहे. टेंभुर्णी आणि मोडनिंब ही दोन मोठी शहरं आहेत, परंतु त्या ठिकाणी ग्रामपंचायती आहेत. आज त्या ठिकाणी नगरपंचायतीची जर निर्मिती झाली तर या शहरांना आपला चेहरा मोहरा बदलण्याची संधी मिळू शकते, कारण नगरपंचायत झाल्यानंतर मिळणारा निधी हा मोठ्या प्रमाणावर मिळू शकतो. त्यातून शहराचा विकास आणि शहराच्या विकासाला गती देता येऊ शकते. टेंभुर्णीचा नगरपंचायतीचा विषय हा तसा आणखी रखडलेला आहे. वास्तवात तो यापूर्वीच व्हायला पाहिजे होता, परंतु त्याला एक अँगल आहे पुन्हा की जर मोडनिंब, टेंभुर्णी, माढा या तीन नगरपंचायती इथं झाल्या आणि त्यापाठोपाठ चौथी कुर्डवाडीची नगरपालिका या जर असेल तर या तालुक्याची स्थानिक स्वराज्य संस्था मतदारसंघातल्या मतदारांची संख्या वाढू शकते, त्यातून या तालुक्याचं महत्त्व वाढू शकतं. ते वाढू न देण्याची हातचलाखी ह्या प्रलंबित निर्णयामागं दडलेली आहे. हा विषय देखील तातडीनं मार्गी लावणं गरजेचं आहे. पाहूयात आता आमदार या प्रश्नावर किती सक्रिय होतात आणि कशा पद्धतीने हे प्रश्न सोडवण्यासाठी हालचाली करतात हे पाहण्यासाठी त्यांना आणखी आपल्याला काही वेळ द्यावा लागणार आहे, कारण ही काही जादूची कांडी नाही आहे. परंतु त्यांना वेळ देऊन ह्या प्रश्नाची उकल ते कशी करतायत हे पाहणं गरजेचं आहे आणि त्यासाठी त्यांना वेळ देणंही तितकंच महत्त्वाचं आहे. आज आपण याच ठिकाणी थांबतोय. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.